नमस्कार, आज आपण इतिहासामधला एक टॉपिक बघणार आहोत. दुष्काळाबाबत जे आयोग नेमण्यात आले होते ते बघणार आहोत. तर कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळात कोणता आयोग नेमण्यात आला होता यावर प्रश्न विचारले जातात, जोड्या लावायला किंवा वन लायनरमध्ये आपण ते बघूया आता. तर आधी मी आयोग सगळे वाचून दाखवते आणि नंतर ट्रिक्सच्या स्वरूपात ते कसे लक्षात ठेवायचे ते पण सांगते. आणि त्यांचा सिक्वेन्स समजा विचारण्यात आला, सिक्वेन्स तर विचारला जाणार नाही, तो प्रश्न जरा अवघड श्रेणीमध्ये जाईल, पण कोणत्या गव्हर्नर जनरल जनरलच्या काळात कोणता आयोग नेमण्यात आला हे विचारलं जातं. ठीक आहे. तर पहिला आयोग जो आहे हा कर्नल स्मिथ आयोग, जो लॉर्ड कॅनिंगच्या काळात होता. सर जॉर्ज कॅम्बेल आयोग जॉन लॉरेन्सच्या काळात, स्ट्रॅची आयोग लॉर्ड लिटनच्या काळात, जेम्स लॉयल आयोग एल्गिन दुसऱ्याच्या काळात, मॅकडॉनल्ड आयोग लॉर्ड कर्झनच्या काळात आणि सर जॉन वुडहेड आयोग लॉर्ड वेवेलच्या काळात. आता कसं लक्षात ठेवायचं नीट ऐका. पहिला आयोग बघू, कर्नल स्मिथ आयोग लॉर्ड कॅनिंगच्या काळात. ठीक आहे, कसं लक्षात ठेवाल? कर्नल स्मिथ, कर्नलचा क, लॉर्ड कॅनिंगचा क. हां, क क वरून कर्नल स्मिथ आयोग कोणाच्या काळात? लॉर्ड कॅनिंगच्या काळात. राहील लक्षात, एक झाला आपला. त्याच्यानंतर एक लक्षात ठेवा, ह्या लॉर्ड कॅनिंगच्या कला कॅम्पबेल आयोगच्या क सोबत कन्फ्यूज करायचं नाही, त्याच्यासाठी वेगळी ट्रिक आहे. हं, म्हणून कर्नलसोबत कॅनिंग एवढंच लक्षात ठेवायचं. एक आयोग पाठ झाला. आता दुसरा बघा, दुसरा आयोग sir John sir George Campbell आयोग आणि कोणाच्या काळात? जॉन लॉरेन्सच्या काळात. हे कसं लक्षात ठेवायचं? कॅम्पबेल, बेल आणि जॉन लॉरेन्सचा लॉ. लॉमधली एक कन्सेप्ट आहे किंवा लॉमध्ये टर्म वापरल्या जाते की बेल, बेल केली, जामीन मिळाला, जामीन त्याला मराठीत म्हणतात. <clears throat> तर त्याच्यावरून लक्षात ठेवायचं, लॉची एक टर्म आहे, लॉची एक टर्म आहे बेल, मग त्यावरून लक्षात ठेवायचं. राहील दुसरा आयोग लक्षात. पहिला क क वरून कर्नल कॅनिंग, दुसरा कॅम्पबेल, बेलवरून लॉ लॉरेन्स. ठीक आहे, दोन आयोग पाठ झाले. आता स्ट्रॅची आयोग आ, कोणाच्या काळात? लॉर्ड लिटनच्या काळात. तो कसा लक्षात ठेवायचा? स्ट्रॅचीचा स्ट्रॅ घ्यायचा, लिटनचा ली घ्यायचा, स्ट्रॅली लिहायचं, स्ट्रॅली, म्हणून स्ट्रॅ फॉर स्ट्रॅची, ली फॉर लिटन, राहील लक्षात. आता जेम्स लॉयल आयोग, असंच लक्षात ठेवायचं, लॉयल, एल्गिन खूप लॉयल आहे, अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं. एल्गिन ही व्यक्ती आहे किंवा गव्हर्नर जनरल एल्गिन दुसरा पण हं, दोन होऊन गेले तर दुसरा खूप लॉयल होता असं लक्षात ठेवायचं. त्याच्यावरून जेम्स लॉयल आयोग. नंतर मॅकडॉनल्ड आयोग लॉर्ड कर्झनच्या काळात. असं लक्षात ठेवायचं की कर्झन मॅकडॉनल्डमध्ये पिझ्झा बर्गर खायला जातो, पिझ्झा बर्गर खायला जातो, हा पण लक्षात राहील. आता सर जॉन वुडहेड आयोग लॉर्ड वेव्हेलच्या काळात. हां, वुडहेडचा व आणि वेव्हेलचा व यावरून हा लक्षात राहतो. एकदा आपण रिकॉल करू, आता मध्येच कोणता पण विचारेल. तर लॉयल कोण होतं? तर एल्गिन दुसरा होता, बरोबर. म्हणजे जेम्स लॉयल आयोग एल्गिन दुसरा. नंतर मॅकडॉनल्डमध्ये पिझ्झा बर्गर कोण खायला जातं? कर्झन जातो. मग मॅकडॉनल्ड आयोग लॉर्ड कर्झन. लिटनच्या काळातला लिटनचा ली सांगितला होता, स्ट्रॅली, स्ट्रॅची आणि लिटन. नंतर बेल, बेल कशाची ट्र टर्म, लॉमधली टर्म आहे, बरोबर. मग कॅम्पबेल आणि लॉरेन्स. नंतर क ला क कर्नल स्मिथ आणि कॅनिंग, आणि व ला व सर जॉन वुडहेड आणि लॉर्ड वेव्हेल. अशा पद्धतीने सगळे आयोग लक्षात राहतात. हां, लॉयल कोण आहे? एल एल्गिन दुसरा आहे आणि कर्झन जातो मॅकडॉनल्डमध्ये पिझ्झा बर्गर खायला. अशा पद्धतीने हे आयोग लक्षात राहतात. आता यांचे वर्ष आपण बघून घेऊ. कर्नल स्मिथ आयोग अठराशे साठ एकसष्टमध्ये, सर जॉर्ज कॅम्बेल आयोग सहासष्ट सदुसष्टमध्ये, स्ट्रॅची आयोग अठराशे अठ्ठ्याहत्तर ऐंशीमध्ये, जेम्स लॉयल आयोग अठराशे सत्त्याण्णवमध्ये, मॅकडॉनल्ड आयोग एकोणावीसशेमध्ये, सर जॉन वुडहेड आयोग एकोणावीसशे पंचेचाळीस. हे मी फास्ट याच्यासाठी घेतलं की आपण हे गव्हर्नर कोणते गव्हर्नर जनरलच्या काळात आपण हे जर लक्षात ठेवले ना, त्यावरून आपल्याला समजा असा प्रश्न आला की आयोग आयोगांचा क्रम लावा दुष्काळी आयोगांचा, तर गव्हर्नर जनरलवरून तो लावता येईल. कसं ते सांगते. आपल्याला हे तर माहिती आहे की अठराशे सत्तावन्नचा उठावाच्या वेळेस कोण होता गव्हर्नर जनरल? तर लॉर्ड कॅनिंग होता, बरोबर. मग त्याच्यावरून पहिला आयोग लॉर्ड कॅनिंग. त्याच्यानंतर लिटनची कारकीर्द माहिती आहे आपल्याला, खूप जाचक त्याने कायदे केले होते, त्यामुळे लिटनची कारकीर्द माहिती आणि लॉर्ड कर्झनची कारकीर्द पण माहिती आहे आपल्याला. तर मग कसं लक्षात ठेवायचं? आधी कॅनिंग घ्यायचा, कॅनिंगनंतर लिटन, लिटन आणि कॅनिंगच्या मध्ये लॉरेन्सला बसवायचं. हं, कॅनिंग आणि लिटनच्या मध्ये लॉरेन्स लक्षात ठेवायचा आणि लिटन आणि कर्झनच्या मध्ये एल्गिन दुसऱ्याला लक्षात ठेवायचं. आणि वेवेल तर आपल्याला माहिती आहे, शेवटी भारताला स्वातंत्र्य मिळतं त्या काळातले गव्हर्नर जनरल आपल्याला माहिती पाहिजे, बरोबर. मग हे तर माहिती आहे, वेवेल शेवटी शेवटी आहे, म्हणून एकोणावीसशे पंचेचाळीसचा वेवेल सगळ्यात शेवटचा लक्षात राहील. म्हणजे जरी क्रम लावायला आला ना तरी आपल्याला एखादे दोन माहिती असतील ना, आता सगळेच्या सगळे तर विचारत नाही, ते मे बी याच्यातले दोन चार जरी त्यांनी विचारले चार ऑप्शन तरी आपला प्रश्न सुटण्याशी आपल्याला मतलब आहे, बरोबर. मग कॅनिंग नंतर लॉरेन्स, नंतर लिटन, नंतर एल्गिन दुसरा, नंतर लॉर्ड कर्झन आणि नंतर लॉर्ड वेवेल. आता एक शॉर्टमध्ये आपण पटकन बघून घेऊ की वैशिष्ट्य काय होती या आयोगांची. कर्नल स्मिथ आयोग दिल्ली परिसरातील दुष्काळाच्या चौकशीसाठी नेमला होता. सर जॉर्ज कॅम्बेल आयोग ओडिशातील दुष्काळानंतर स्थापन सरकारवर दुष्काळ पीडितांना मदत करण्याची जबाबदारी. स्ट्रॅची आयोग करात सूट द्यावी, उपासमारीपूर्वीच काम द्यावे, रिलीफ कॅम्पमधून भोजन, धान्य व पैशाची मदत करावी, दुष्काळासाठी मदतीचा जास्त भार प्रांतांवर. स्ट्रॅची आयोगाच्या शिफारसींवर अठराशे त्र्याऐंशीला दुष्काळ संहिता निर्माण केली. नंतर मॅकडॉनल्ड आयोग प्रभावित क्षेत्रात दुष्काळ आयुक्त नेमावा, तत्कालीन मदत कार्यावर भर द्यावा, कृषी अधिकोष स्थापन. सर जॉन वुडहेड आयोग बंगालच्या दुष्काळाच्या तपासणीसाठी. ठीक आहे, अशा पद्धतीने आपले हे सगळे आयोग लक्षात राहतात. धन्यवाद.